एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह. भैया म्हणजे खरोखरच म्हणजे मला थोडीशी भीती वाटायची पहिली, भैयांसमोर कसं जायचं, किरण शेठ समोर कसं जायचं. मी रत्नागिरी आमच्या मित्रांना फोन करायची आणि सांगायचं की भैयांकडे काम आहे असं असं. आज खरोखरच सांगतो तुम्हाला, ज्या वेळेला त्या मित्रांनी माझं भैयांच्याकडे काम सांगितल्यावर कधी झालं नाही असं नाही. आपण इथं सर्व आलात, त्याचबरोबर पत्रकार यांचे मी पुनश्च स्वागत करतो. आज खरोखरच दिवस चांगला आहे. भैया सामंतना मी आता ते आमदार झालेले आहेत, परंतु आमच्या माझ्या तोंडात तेच बसले, भैया सामंत, भैया सामंत. पण आमदार साहेब, राजापूर साखरपा असू दे, या ठिकाणी कोणती जातीपातीचं राजकारण न करता, कोणत्याही पक्षाचं आहे, कोणत्या जातीचं आहे असं न करता प्रत्येक माणसाचं काम त्यांनी केलेलं आहे.
नक्कीच एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह असंच काही सध्या लांजा राजापूर साखरपा या विधानसभा क्षेत्रात ऐकायला मिळतंय. नवचर्चित आमदार किरण सामंत हे लांजा राजापूर साखरपा मतदारसंघातून मोठ्या बहुसंख्येने निवडून आले. त्यामुळे संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात ठिकठिकाणी त्यांचा सत्कार समारंभ होत आहे. मात्र हे सत्कार समारंभ ते न स्वीकारता काम करण्यावर जास्त जोर देत आहेत. अशातच लांजामधील लांजा तालुका व्यापारी महासंघ आयोजित नागरी सत्कार ठेवण्यात आला होता. या सत्कार समारंभात लांजातील विविध संस्था, व्यापारी संघटना, पाटीदार समाज, सर्व समाजातील लोकांनी आमदार किरण सामंत यांचा जाहीर सत्कार केला. या सत्कार समारंभात लांजा शहरातील शेकडो नागरिक शेटेचाळीच्या पटांगणावर आले होते. आमदार किरण सामंत यांनी सांगितलं की लांजा शहर हे लवकरच हायटेक सिटीमध्ये कन्व्हर्ट होईल. तसेच शहरातून जाणारा मुंबई गोवा महामार्ग येत्या 6 महिन्यात पूर्ण होईल. त्या दृष्टिकोनातून त्यांनी सगळे प्रयत्न केले असल्याचे यावेळी सांगितलं.
साहेबांनी सांगितलं की लांजा शहराचा विकास करण्याबाबत आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. मी तुम्हाला सर्वांच्या साक्षीने सांगतो की लांजा शहराचा विकास जो करायचा आहे हा आपला लांजावासियांना सोबत घेऊन आपल्या सूचना गृहीत धरून आणि या पद्धतीनेच केला जातो. लांजा शहराची जी नळपाणी योजना माननीय त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केली, जे नगरविकास मंत्री होते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांनी 68 कोटी रुपयांची नळपाणी योजना मंजूर केलेली आहे. यामध्ये संपूर्ण शहराला पुढील 30 वर्षातील वाढणारी लोकसंख्या गृहीत धरून ही नळपाणी योजना केलेली. आपल्याला जर आवश्यकता असेल तर इथल्या सीओना व इथल्या शाखा अभियंता जो असेल पाणी पुरवठ्याचा त्याला आपल्याला ह्या योजनेचं प्रेझेंटेशन देखील आपण दाखवायला लावू. आवश्यकता तसंच जो महत्त्वाचा मुद्दा सांगितला नॅशनल हायवेचा, मी निवडून आल्यानंतर मी ठरवलं होतं की पहिलं महिलाश्रमात जायचं व तिथलं काम करायचं. मी जयवंत भाऊ शेटेंना सांगितलं होतं की महिलाश्रमाबद्दल मला काम सांगा आणि पहिलं जे काम आहे ते मी मंजूर करणार आहे ते महिलाश्रमाचं काम माझ्या आमदार निधीतून आहे. आणि दुसरं काम जर कुठचं मी केलं असेल, दुसरी जी बैठक घेतली असेल ती नॅशनल हायवेची बैठक घेतली. आणि नॅशनल हायवेच्या बैठकीत असं फलित निघालं की वाकेडपासून ते आपली हद्द जी मठ येते या मठ हद्दीपर्यंत जी जी संपादनामुळे जे अडचणी उपलब्ध होत होत्या, निर्माण होत होत्या, त्याबाबतची बैठक घेतली. आणि लांजा शहरामध्ये एकूण 46 अशा ठिकाणं आहेत की ज्याबाबत भूसंपादनाची अडचण आहे आणि ह्याबाबत येत्या मंगळवारी प्रांतांच्या अध्यक्षतेखाली आपल्या तहसीलदार कार्यालयात ही बैठक होणार आहे. सर्वांना बोलून वाटाघाटीने तडजोडीने हे मार्ग काढण्यात येणार आहे. ज्यांना आवश्यकता असेल त्यांना हमीपत्र देऊन किंवा त्यांना काय जो निवाडा मिळणार आहे याची कल्पना देऊन ह्या महामार्गाचं काम लवकरात लवकर पुढे नेण्याचं काम होणार आहे. आपण बघितलं असेल वाकेडपासून ते रेस्ट हाऊसपर्यंत जवळपास 99% काम पूर्ण झालं. मध्ये मध्ये जे पॅचेस सोडले होते हे प्रामुख्याने आपण त्यांना पूर्ण करायला लावले. आज वाकेड ते आपलं गेस्ट हाऊस हे काम 99% पूर्ण झालं आहे आणि पुढच्या 5 ते 6 दिवसामध्ये हे काम 100% पूर्ण झालेलं असेल. त्याचप्रमाणे आपला हा पुलाचा जो भाग आहे हा पुलाच्या भागाचे जवळपास 12 पियरचं काम पूर्णत्वास आलं असून हा सर्व्हिस रोड देखील करण्याचं काम येत्या काही दिवसामध्ये हाती घेतलं जाईल. पुलाचा ज्या ठिकाणी सुरुवात होणार आहे तिथून ते वेरळ घाटापर्यंत काम येत्या 31 डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल. फक्त वेरळ घाट हा आपला काम करण्यास अडचणीचा असल्यामुळे तिथे थोडा कालावधी जाईल, परंतु 31 जानेवारीपर्यंत हातखांब्यापर्यंतचं काम पूर्ण झालेलं असेल. त्याचप्रमाणे येत्या मे अखेरपर्यंत संगमेश्वर ते वाकेड हे काम 100% पूर्ण झालेलं असेल.
फक्त पाणी येथील पूल असेल किंवा लांजा येथील पूल असेल हा त्यात शिल्लक राहील, तो डिसेंबर अखेरपर्यंत पूर्ण केला जाईल. त्याचप्रमाणे रत्नागिरीपासून कोल्हापूरपर्यंत जे काम आहे ते रत्नागिरी ते कळकदरा इथपर्यंतचं काम मे 25 2000 पर्यंत पूर्ण असेल ही खात्री देतो. आपल्याला जे नॅशनल हायवेची कामं रखडलेली दिसतात याला प्रामुख्याने जबाबदार होता तो पहिला दिलेला होता तो ठेकेदार. त्याला 2016 साली त्या कामाची कार्यारंभार्थ एक वर्क ऑर्डर दिली होती, परंतु त्याच्या निष्काळजीपणामुळे किंवा कार्यक्षमतेमुळे तो करू शकला नाही. नंतर दुसऱ्या एका ठेकेदाराला काम देण्यात आलं आणि ते देखील तो काम पूर्ण करू शकला नाही. म्हणून आता नितीनजी गडकरी साहेबांनी उदयला स्पष्टपणे सांगितलं की ठेकेदार तुम्हीच द्या आणि हे काम करून घ्या. त्याच्यानंतर आपण विविध लोकांना काम करण्याकरता विनंती केली, परंतु इथे असलेल्या ज्या अडचणी होत्या, इको सेन्सिटिव्ह झोन असेल किंवा जे इथे खाणीची उपलब्धता नाही, त्यामुळे हे काम कोण करण्यास तयार नव्हतं. त्यामुळे नंतर चेतक ही जी कंपनी आहे त्या ठिकाणी JM Mhatre यांना विनंती करून हे काम करण्यास भाग पडलं आणि येत्या काही दिवसामध्ये हे कामाची स्पीड वरून आपल्या लक्षात आलं असेल, मे अखेरपर्यंत हे काम पूर्ण होईल.